कुडासे खुर्द येथील बाल पुनर्वसन शाळेच्या आवारात अज्ञात व्यक्तीनं रात्रीच्या वेळी दारूच्या नशेत अंगणवाडी केंद्रात घुसून तोडफोड केली. तसेच अंगणवाडीच्या आत लघुशंका केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सिंधुदुर्ग भाजपनं पक्षाच्या शिस्तभंगाच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आलेले जिल्हा चिटणीस एकनाथ नाडकर्णी यांचं निलंबन रद्द करण्यात आलंय. वेंगुर्ला नगर परिषदेला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये 20,000 पेक्षा कमी लोकसंख्या गटातील कामगिरीनुसार कोकण विभागात प्रथम क्रमांक आणि राज्यामध्ये तिसरा क्रमांक तसेच देशात 15वा क्रमांक प्राप्त झालाय. नेमळे तसेच आजूबाजूच्या गावातील दुभत्या जनावरांना पुन्हा एकदा लंपी रोगाची लागण व्हायला सुरुवात झाली आहे. मुसळधार पाऊस आणि समुद्राला असलेल्या उधाणाचा फटका तळाशील समुद्र किनारपट्टीला बसतोय. ढासळत असलेल्या भूभागाला बंधारा घालण्याच्या कामाची सुरुवात दत्ता सामंत यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत केली. ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी कामगिरी करणारे सुभेदार मेजर संजय सावंत यांचा सावंतवाडी इथं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून आणि गुरुकुलच्या माध्यमातून सन्मान करण्यात आला. देवगडातील साळशी इथं शिवकालीन परंपरा लाभलेला भावई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भल्ली भल्ली भावईचा जल्लोष करण्यात आला. आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुन्हा एकदा मोठं मंत्रिपद मिळावं यासाठी वेंगुर्ले शहर आणि तालुका शिवसेनेतर्फे वेंगुर्ला मार्केटमधील भाजी विक्रेते यांच्याकडून जागृत श्री मारुती मंदिरात लघुरुद्र करण्यात आलं. वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध ज्येष्ठ उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते मनमोहन विनायक दाभोलकर उर्फ मन्या बापू यांचं 93व्या वर्षी निधन झालं. सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्गातील आंबा काजू बागायतदारांना विम्याची रक्कम न देण्याबाबत विमा कंपनीनं केलेलं अपील कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांनी फेटाळून लावलं. त्यामुळे गेले 3 वर्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. मुख्याध्यापक विठ्ठल कदम यांच्या चिमणकथा या बालकथा संग्रहाची अभ्यासक्रमात निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संसाधन शिक्षण परिषदेनं ही निवड केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठातून कुडाळ तालुक्यातील पाट येथील पखवाज वादक ओमकार प्रताप वेंगुर्लेकर यांना संगीत पखवाज वादनात MA पदवी मिळवली आहे. पखवाज वादनात ही पदवी प्राप्त करणारा तो कुडाळ तालुक्यातील पहिला विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंदर सडेवाडी येथील विद्यार्थ्यांनी बांधावरची शाळा हा उपक्रम गोसावीवाडी येथील शेतमाळ्यात अनुभवला.
नयनरम्य सावडाव धबधबा पर्यटकांना आकर्षित करतोय. या धबधब्याची ड्रोनद्वारे विराज ढवण यांनी दृश्य कैद केली आहे. कोंडेतड गाडगेवाडी येथील डोंगरफाटा इथं भरदिवसा गाडी अडवून वेंगुर्ल्यातील शुभम परब आणि मित्र हर्षल साटेलकर याला मारहाण करत फोनपेवरून पैसे उकळल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कुरधुंडा आणि ओझरखोल दरम्यान एसटी आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या खासगी मिनी बसची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात दोन्ही वाहनांमधील प्रवासी जखमी झाले. राजापुरातील नाणार सागवे परिसरात ऑटोमोबाईल हब बनवण्याच्या हालचाली केंद्र सरकारकडून सुरू आहेत. तसेच प्रदूषण विरहित प्रकल्प आल्यास स्वागत करू अशी भूमिका बारसू सोलगाव पंचक्रोशी रिफायनरी विरोधी समिती अध्यक्ष अमोल बोळे यांनी घेतली आहे. अल्पवयीन मुलीशी जबरदस्तीनं शरीर संबंध प्रस्तावित केल्याप्रकरणी वृद्धाला न्यायालयानं जन्मठेप आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. वासुदेव अर्जुन गुरव असं आरोपीचं नाव आहे. रोरो सर्व्हिसबाबत मंत्री नितेश राणेंनी विधान परिषद सभागृहात माहिती दिली. विधान भवनात कोकणची मेजॉरिटी जास्त आहे, थोडा हात काढला तर सगळ्यांना अवघड होईल असं विधानही त्यांनी केलं. सागरी किनारपट्टी जिहाद मुक्त करायची आहे, त्यासाठी पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी विधान परिषद सभागृहात भाषणातून दिली. महाराष्ट्रात औद्योगिक वीज दर अन्य राज्यांच्या तुलनेत सर्वात कमी होणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी विधान परिषदेत दिली. गोवा राज्यात 1 जानेवारी ते 13 जुलै 2025 या कालावधीत नोंद झालेल्या गुन्ह्यांची आकडेवारी पाहिली असता दर महिन्याला 3 खून आणि 11 बलात्कारांच्या गुन्हे नोंद झाले. गोवा राज्यात गेल्या वर्षभरात 237 स्टार्टअप वाढलेत. त्यापैकी 154 स्टार्टअप्सना उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता मिळाली आहे अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या उद्योग प्रोत्साहन आणि अंतर्गत व्यापार विभागानं दिली आहे. गोवा विद्यापीठानं राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेच्या नव्या ॲक्रेडिटेशन सायकलमध्ये A+ grade मिळवत ऐतिहासिक यश मिळवलंय. पती पत्नीला तिचा मोबाईल फोन किंवा बँक खात्याचं पासवर्ड शेअर करण्यास भाग पाडू शकत नाही, असं करणं तिच्या गोपनीयतेचं उल्लंघन ठरेल आणि हे घरगुती हिंसाचार आहे असं निरीक्षण छत्तीसगड उच्च न्यायालयानं नोंदवलंय.